नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरज अमननगर उर्दू हायस्कूलमध्ये राष्ट्रवादीचे नेते महादेवदादा दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहण. आजच्या पिढीला देश स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून देण्याची गरज. मिरज शहरातील अमननगर येथे डॉक्टर सलीम उर्दू हायस्कूलमध्ये पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख माननीय महादेवदादा दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. मिरजेचे माजी महापौर व पक्षाचे ज्येष्ठ नेते माननीय इद्रिसभाई नायकवडी यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या डॉक्टर सलीम उर्दू शाळेने महादेवदादा दबडे यांना ध्वजारोहणासाठी निमंत्रित केले होते. दबडे यांच्या हस्ते ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पडला. विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञानाबरोबर मूल्य शिक्षणाची गरज आहे. आजच्या पिढीला थोर क्रांतिकारकांनी देश स्वातंत्र्यासाठी जे योगदान दिले आहे ते सांगण्याची गरज आहे, तरच विद्यार्थ्यांना देश स्वातंत्र्याचे महत्त्व कळेल. त्यामुळे विद्यार्थ्यांना देश स्वातंत्र्याचे महत्त्व पटवून देण्याची जबाबदारी शिक्षकांवर असल्याचे मत महादेव दबडे यांनी आपल्या मनोगतात व्यक्त केले. यावेळी शाळेचे विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग, पालकवर्ग उपस्थित होते.